नमस्ते, आरती किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत सुके bombilchi bhaji, उकडलेले अंडे टाकून. चला आता आपण कृती करूया. लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, टमाटा, कांदा, बोंबील स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि उकडलेले अंडे. आता आपण तेल तापलेलं आहे आपलं. आता आपण याच्यात कांदा टाकूया. कांदा टाकूया आणि टमाटा पण टाकून घेऊया. मस्त लालसर भाजून घेऊया. थोडंसं भाजूया. आपला कांदा मस्त परतलेला आहे. आता आपण लाल तिखट, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि हळद ती टाकून घेऊया. मस्त फ्राय करून घेऊया. हे बघा, मस्त फ्राय करूया आणि ते बोंबील आपण स्वच्छ धुवून घेतलेले ते टाकूया आणि ते पण आपण चांगले एकजीव करून घेऊया. छानपैकी सुगंध सुटलेला आहे. आता आपण पाणी टाकूया. पाणी तुम्हाला हवेनुसार तुम्ही टाकू शकताय. थोडंसं आपल्याला थोडंसं सुक्कं करायचं आहे म्हणून आपण थोडंच पाणी टाकणार आहोत. आता छानपैकी याला उकळी येऊन देऊ. उकळी आली का मग आपण आपले उकडलेले अंडे टाकूया. छानपैकी उकळी आलेली आहे, हे बघा मस्तपैकी. आता आपण जे उकडलेले अंडे घेतले होते ते सोडूया छानपैकी. बघा आता थोडंसं आपण शिजून देऊया, नंतर आपण गॅस बंद करूया. हे आता भाजी झालेली आहे. हे बघा किती सुंदर दिसते, कलर पण छान आलेला आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. हे बघा छान सर्व करूया. बोंबील पण आहे, सर्व केलेली आहे मी आता. हे बघा छानपैकी, हे बघा सर्व केलेली आहे. सर्व करूया. हे बघा सर्व, हे बघा आपण घेतलेली आहे, झाली आहे आपली भाजी छानपैकी. हे बघा झाली आहे मस्त. गरम गरम चपाती संग खाऊ शकता तुम्ही. गरम गरम भाजी गरम गरम चपाती संग. भाजी bombilchi bhaji उकडलेले अंडे टाकून गरम गरम चपाती संग आता मस्त मस्त खा, मस्त राहा. आवडला असेल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.